ते CPU काढून घ्या. पावत्या वगैरे विद्यार्थ्यांनी काय फीज गोळा केली, रेकॉर्ड
घेतलं सर, इथं इथं जसं घेतलं.
त्याच्यात
त्याच्या स्टॅम्प पेपरवर असं हमी लिहून देत होते की आम्ही तुम्ही आमच्याकडे ॲडमिशन घ्या आणि आम्ही तुम्हाला नक्की नोकरी लावून देऊ असं. त्याच्या संदर्भात सुरुवातीला काही लोकांनी बोलायचा प्रयत्न केला होता, पण ते.
जे कोणी ज्यांची कोणाची फसवणूक झालेली त्यांनी समोर यावं आणि तक्रार द्यावी आमच्याकडे, कोणाची जरी फसवणूक झाली असेल तर. कारण ते ॲडव्हर्टायझिंग जर त्यांना असं वाटत असेल की मिसलिडिंग आहे, फसवणुकीचे आहे, 100% त्यात कोणाला खाली.
तुम्ही परत लोक.
प्रश्न काय आहे?
सर, गरुड झेप करिअर अकॅडमीमध्ये जे आहे ते मुलीनं संस्था चालकाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती आणि संबंधित 5 जणांवर येथील ठाण्यामध्ये गुन्हासुद्धा नोंदवण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने तुम्ही जे आहे ते भेट दिलेली आहे, काय पाहणी केली आणि याच्यावर काय अजून पुढील कारवाई करण्यात येणार आहे?
लीना पाटील नावाच्या एका विद्यार्थिनीने स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्यासाठी गरुड झेप अकॅडमी इथे त्यांनी ॲडमिशन घेतलेले होते. 20 फेब्रुवारी रोजी अत्यंत दुर्दैवीरित्या त्यांनी आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे आणि 20 तारखेलाच त्या संदर्भात पोलीस स्टेशन MIDC Waluj येथे गुन्हा दाखल आहे. त्याच्या चौकशी संदर्भाने आज आम्ही इथले PI Aghav आणि इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आणि आमची सर्व टीम तिथे जे कागदपत्र होते गरुड झेप अकॅडमी इथे आणि तिथली परिस्थिती, एकंदर परिस्थिती आणि घटनास्थळाला भेट देऊन आम्ही पाहणी केली असता बराचसा खेदजनक प्रकार आढळून आलेला आहे आणि त्याच संदर्भाने पोलीस यापुढे चौकशी करत आहेत.
सर, आरोपी ताब्यात आहे?
आरोपीला ताब्यात घेण्यासाठी आम्ही टीम रवाना केलेल्या आहेत.